दौऱ्याच्या निमित्ताने पूर्वाताई, सरपंच विजय साहेब, प्रकाशराव गोलक, गवारी साहेब, सर्वच सर्वच मान्यवर, या निमित्ताने आजचा हा दौरा असतो. प्रत्येक वेळेला साहेब येत असतात बऱ्याचदा. आता त्यांच्या प्रकृती माध्यमामधून त्यांना येता आलं नाही, तरी परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणून सगळी माणसं या ठिकाणी काम करतात. गवारी साहेबांची आम्ही धडपड पाहिली, इथून आवप्यापर्यंत कधी बी कार्यक्रमाच्या निमित्ताने पाहतो. सर्वजण मंडळी, प्रकाशराव असतील, हे सर्वजण धडपडत असतात. या गावामध्ये श्रीरंग गबाले विद्यालय म्हणजे औदुंबरेश्वर शिक्षण संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून इथं 5 ते 10वीपर्यंतचे वर्ग असतात. गोह्याला शाखा आहे, तिथं 8वी ते 10वीचे वर्ग असतात. गोह्यासाठी आमची ट्रॅक्टरच्या माध्यमामधून एक सुंदर अशी एक इमारत तयार होते. 15 ऑगस्टला बहुतेक उद्घाटनाला तुम्हाला येण्याचा योग येईल, आम्ही बोलू तुम्हाला. परंतु या ठिकाणची अवस्था जर पाहिली तर शाळेच्या माध्यमामधून साहेबांनी अनेकदा आम्हाला अडचणीतून वर काढलेला आहे. गोव्याच्या शाळेसाठी मान्यतेसाठी साहेबांनी प्रयत्न केले. पण संस्था जरी असली, संस्था चालक सगळे गरीब गरीब मंडळी आहेत. आम्ही असं काय निधी काढून तिथं इमारतीसाठी काम करू असे आमचीच घरं पडलेली असतात, गल्लारी घरं असतात. पावसाळ्यात आम्ही काय एवढं करणार? फक्त शैक्षणिक कार्य म्हणून ही सर्व मंडळी प्रेरित होऊन गबाले साहेबांच्यामुळं या निमित्ताने हे संस्थेचं काम करीत असताना शाळेला एक खोली मिळाली. परंतु त्या शाळेची आमची अशी मागणी आहे का साहेबांच्या माध्यमामधून आम्हाला विद्यालयाचं बांधकाम करून मिळावं असं आमची इच्छा आहे. कमीत कमी ही म्हणजे देता येत नाही. आता त्या सगळ्या अडचणी बाबी सगळ्या पाहता संस्थेला त्यांनी जास्तीत जास्त पद्धतीने अनेकदा आजवर मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचाच आशीर्वाद असतो म्हणून सर्व कामं सुरळीत होत असतात. यापुढेही साहेबांच्या माध्यमामधून आम्हाला विद्यालयासाठी, श्रीरंग गबाले विद्यालयासाठी जरा मदत मिळावी, इमारतीसाठी थोडं लक्ष घालावं असं आमची विनंती. धन्यवाद. आमची जबाबदारी पूर्वीपासून आम्ही 30-35 वर्ष आता ही सगळी मंडळी असतात, आम्ही बरोबर असतो. आमच्यात कोणताही बदल कधीच होत नाही आणि तो होणारही नाही, कधीच म्हणजे झालाही नाही. त्यामुळे लोकांनी सांगून आमच्यावर काय परिणाम होणार आहे काय? म्हणजे ज्या वेळेला काही माध्यमं असतात, याच्या माध्यमामधून आम्ही पाहतो सगळे, पण सत्यस्थिती जी आहे ती आम्हाला माहिती आहे. त्यामुळे कोणी काही सांगितलं तरी त्याचा काय परिणाम
ती त्यांच्या प्रवचनातून सुद्धा त्या बिरसा ब्रिगेडला चांगले धडके आहेत.
हा, म्हणजे प्रवचनाच्या कीर्तनाच्या माध्यमामधून सुद्धा आमचा हा प्रकार चालूच असतो. ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या त्या वेळेला साहेबांचा उल्लेख आमच्याकडून नक्कीच होतो. कारण ज्यांनी आमची पाठराखण इतकी वर्ष केली, औदुंबरेश्वर सारखं ताई तुम्ही आले होत्या तिथं, इथून खालून पायी पायी जायचं, आम्ही पायी पायी जाऊन येऊन केलं.
म्हणजे
आत्ताच्या काळामध्ये हा साहेबांच्या काळात रस्ता झाला म्हणून आम्हाला निदान मंदिरापर्यंत तिथं गाडीत बसून आता या वयात जाता येतं. पूर्वीच्या काळी पळत पळत जायचो, पळत यायचो.
पण आता त्या सुविधा झाल्यात हे भान आम्हाला निश्चितपणे कायमस्वरूपी आहे. त्यामुळं त्यामध्ये दुसऱ्या कोणी किती सांगून त्याचा काही कोणताही परिणाम होणार नाही. साहेबांच्या पाठीशी आम्ही सतत आहोत आणि राहणार आहोत, इथूनही पुढे राहणार आहोत. गावची मंडळीसुद्धा सतत या निमित्ताने विचार करीत असतात. कुठंतरी थोडंफार गाव असलं, घर असलं तरी घरातली मतं फुटतात. गाव आहे तिथं थोडंफार काहीतरी होतच राहतं. त्याकडे बाकीचं लक्ष न देता आम्ही सर्व मंडळी साहेबांच्या सोबत आहोत.
साहेब म्हणजे हा, असं सांगा.
वळसे पाटील. वळसे साहेब आमच्या सोबत आहेत, आम्ही त्यांच्या सोबत आहोत, कायमच सोबत आहोत.